साधारण मार्केटमध्ये 5 मोठे मोठे मार्केट आहेत. एपीएमसी मार्केटमध्ये 3 ते 4 हजार ट्रक येत आहेत आणि मग ह्यांच्यावर महानगरपालिकेच्या खोट्या पावत्या करून ट्रकवाल्यांवर दादागिरी करून त्यांच्याकडनं ती पावती फाडून जवळजवळ हप्ताच वसूल करतात. तर ह्या सगळ्या मार्केटच्या परिसरामध्ये ही valmikkarad नावाची टोळी बऱ्याच वर्षापासून असं काम करतात. एखादा ट्रक अतिरेकीने एखादा ट्रक ठेवला आणि जर स्फोट झाला, बॉम्बस्फोट झाला, काय ऍक्सिडेंट झाला, त्याला जबाबदार कोण? तुर्भ्या गावामध्ये फुटपाथवर इस्त्रीवाला ठेवले, इस्त्रीवाला 500 रुपये भाडा, 500 रुपये भाडा घेणारा हा माणूस समाजसेवक कसा होऊ शकतो? या लोकांना जेरबंद करायचं आहे आणि हे लोक एका पार्टीशी संलग्न आहेत आणि त्या पार्टीचा बदनाम, त्या पार्टीला देखील बदनाम करण्याचं काम करतोय.
Navi Mumbai एपीएमसी मार्केटमध्ये वाल्मिक कराड सारखी टोळी सक्रिय असल्याचा खळबळजनक आरोप भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी केला आहे. दरम्यान महानगरपालिकेच्या बनावट पावत्या छापून पार्किंग व दुकानदारांकडून पैसे उकळण्याचा धंदा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हप्ता वसुली सुरू असून Navi Mumbai पालिकेने रंगेहात पकडले आहे. तर Navi Mumbai महानगरपालिकेकडून देखील एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असं म्हणत जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत हे आक्रमक झाले आहेत. तर राजेश मौर्या नावाच्या व्यक्तीला एपीएमसी पोलिसांकडून अटक देखील करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Navi Mumbai पोलीस आयुक्त व Navi Mumbai मनपा आयुक्तांना पत्र देऊन तक्रार करणार असून कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा रामचंद्र घरत यांनी दिला आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमक्या कोणत्या गोष्टीचा खुलासा केला आहे.
मी ऍक्च्युली आरोप नाही केला, पद्धतशीररित्या याच्यावर FIR दाखल झाली. साधारण मार्केटमध्ये 5 मोठे मोठे मार्केट आहेत एपीएमसी मार्केटमध्ये. दानाबंदर असेल, भाजी मार्केट असेल, फूड मार्केट असेल, मसाला मार्केट असेल, असे जे मार्केट आहेत इथे साधारण महाराष्ट्रातून किंवा Navi Mumbaiतून साधारण 3 ते 4 हजार ट्रक येत आहेत, टेम्पो येतात आणि मग ह्यांच्यावर हे लोक खोट्या पावत्या देऊन, महानगरपालिकेच्या खोट्या पावत्या, रॅकेट यांचा जो आहे ना, त्या खोट्या पावत्या करून ट्रकवाल्यांवर दादागिरी करून त्यांच्याकडनं ती पावती फाडून जवळजवळ हप्ताच वसूल करतात. आणि मग हे प्रकरण जे आहे, हे प्रकरण बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि मग हे प्रकरण महानगरपालिकेला समजलं, महानगरपालिकेने रंगे हात पकडलं आणि पकडल्यानंतर ते पळून गेले, पण महानगरपालिकेने FIR दाखल केलेली आहे आणि पोलीस त्याचा तपास घेत आहेत.
तर ह्या सगळ्या मार्केटच्या परिसरामध्ये ही वाल्मिक कराड नावाची टोळी बऱ्याच वर्षापासून असं कामं करतात. पार्किंगचा इश्यू असेल, तिथे असणारे टपरे असतील, फुटपाथवर बसणारे लोक असतील, सामान्य आणि गरीब लोक यांच्याकडनं हप्ते वसुलीचं काम चालू असतं. तिथे त्यांनी गॅरेजची जागा थोडीशी बनवलेली आहे, तिथे गॅरेजवाल्यांना त्यांनी भाड्याने दिले आहेत, त्यांचं भाडं घेत आहेत. पुढे गेल्यानंतर एक झोपडपट्टी वसवलेली आहे, त्या झोपडपट्टीमध्ये अनैतिक धंदे चालतात. त्या झोपडपट्टीमध्ये ब्राऊन शुगर असेल, गांजा असेल, अशा प्रकारचं तिथे विक्रीचं काम सुरू आहे. तिथे गुंड राहत आहेत. हे इथं देखील या वाल्मिक कराड नावाच्या या व्यक्तीने किंवा या गँगने तिथे देखील लाख रुपये त्यांनी झोपडी बांधा, लाख रुपये त्यांनी झोपडी बांधा, अशी झोपडी वसवलेली आहे. नाहक त्रास तिथे लोकांना होतोय. सेक्टर 26चे लोक, त्यांची एक कमिटी माझ्याकडे आली आणि त्यांनी मला रिक्वेस्ट केली की ही झोपडीचे लोक, ही पोरं, ही आमच्या कॉलनीच्या लोकांना त्रास होतोय. अशा प्रकारचा तो एक त्रास आहे. दुसरं एक अनधिकृत म्हणून तुर्भे स्टेशनच्या इथे देखील यांचं एक पार्किंगचं प्रशस्त ते करतात आणि तिथे पार्किंग पैसे वसूल करतात. मी थोडा खोलवर चाललोय, मला असं समजतंय की त्यांना सिडकोकडून त्यांनी काहीतरी परवानगी आत्ता घेतलंय, पण सिडकोला देखील मी आता त्यांना जाब विचारतोय की स्टेशनच्या बाजूला ट्रक पार्किंग होऊ शकतात का, कमर्शियल ट्रक पार्किंग होऊ शकतात का? कारण एखाद्या ट्रक अतिरेकीने एखादा ट्रक ठेवला आणि जर स्फोट झाला, बॉम्बस्फोट झाला किंवा ऍक्सिडेंट झाला, त्याला जबाबदार कोण? म्हणून अशा रीतीने सिडकोला देखील जाब विचारतोय. पोलिसांना देखील तुमच्या माध्यमातून आता मला जाब विचारायची वेळ आली की हे रॅकेटचे तुम्हाला माणसं अजून भेटत काय आहेत? तपास सुरू आहे, तपास सुरू आहे. म्हणून आज मी कमिशनरला भेटतोय, कमिशनरची अपॉइंटमेंट घेतली, आमचं एक शिष्टमंडळ जाईल, त्यांना भेटेल. आणि अशा प्रकारचं हे जे रॅकेट आहे हे रॅकेट थांबवण्याचं काम या माध्यमातून करायचं आहे. कारण सामान्य गरीब माणसांना इतका त्रास आहे. फुटपाथवरील लोकांकडून 200 250 200 250 200 250 जमा करणारी यांची माणसं आहेत. यांची माणसं त्या टपरीवाल्याकडून वसुली करणारी माणसं आहेत. ते अशा प्रकारचे रॅकेट जे आहे ते रॅकेट थांबवण्याचं काम कुठेतरी आपल्याला केलं पाहिजे, कारण लोकांना, सामान्य लोकांना रिलीफ दिली पाहिजे. आणि म्हणून आम्ही हा आवाज उठवतोय. मी कदापि थांबणार नाही, हे आवाज पुढे चालू राहील जोपर्यंत वाल्मिक कराडची गँग जेरबंद होत नाही. यांच्या बरोबर असणारा एक अक्का देखील आहे आणि त्याचाही तपास पोलिसांना मी आता पुन्हा एकदा रिमांडिंग पत्र देतोय की हे कधी होतोय, कमिशनरला पत्र देतोय का होत नाही. आणि अशा प्रकारचा रॅकेट नष्ट करण्याचं काम भारतीय जनता पार्टी नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष म्हणून मी करणार. याच्यामध्ये माथाडी कामगार नाही, स्वतःला समाजसेवक समजणारे, आम्ही समाजाचे मोठे नेते आहोत समजणारे. अहो, तुर्भ्या गावामध्ये फुटपाथवर इस्त्रीवाला ठेवले, इस्त्रीवाला 500 रुपये भाडा, 500 रुपये भाडा घेणारा हा माणूस समाजसेवक कसा होऊ शकतो? लोकांना चालायला जागा नाही फुटपाथवर.
घरं तुटली, बिल्डिंग तुटली, पण फुटपाथवरची टपरी हटत नाही, कारण 500 रुपयांना भाडा येतो. अशा प्रकारचे हे लोक आहेत. या लोकांना जेरबंद करायचं आहे आणि हे लोक एका पार्टीशी संलग्न आहेत आणि त्या पार्टीचा बदनाम, त्या पार्टीला देखील बदनाम करण्याचं काम करतोय. थोड्या दिवसामध्ये त्या पार्टीच्या जिल्हाध्यक्षाला मी एक पत्र लिहिणार आहे की तुमच्या नावाने अशा प्रकारचे गैरधंदे लोक करतायत. मला तुम्ही सांगा ना, तुमच्या घराजवळच्या फुटपाथवर महानगरपालिकेच्या जागेवर इस्त्रीवाला ठेवायचा, त्याच्याकडनं 500 रुपये भाडा मिळतंय म्हणून लोकांना त्रास द्यायचा, हे कुठले समाजसेवक? म्हणून अशा समाजसेवकांना कायमच या कृत्यातून घालवायचं आहे. म्हणून मी पुढे पोलिसांना प्रत्येक वेळेला माझी भेटी होत आहेत, पोलीस सांगतायत तपास सुरू आहे, आम्ही बरोबर कडी करून त्या माणसापर्यंत पोहोचणार आहोत. पण या गोष्टीला विलंब होतोय. का विलंब होतोय? त्या दरम्यानमध्ये हे आरोपी हे काही एव्हिडन्स नष्ट करतात असं देखील पोलिसांना मी आज जाऊन सांगणार आहे, त्यांना भेटणार आहे की काही एव्हिडन्स नष्ट करतात, काही लोकांना ते इथून फरार करतायत, तर ताबडतोब याच्यावर तोडगा काढला पाहिजे. जी काही गोष्टी आहेत ते तोडगा नाही, याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानं अटकच झाली पाहिजे. आणि कलम पण पोलीस कुठले लावणार आहेत हे पण मी बघणार आहे, कारण थातूर माथूर कलम लावून चालणार नाही. जे खरे कलम आहेत तेच लावले गेले पाहिजे. निश्चितच यांना 6 महिने तरी सजा झाली पाहिजे, असा माझा याच्यातून या मॅटरमधून मला जे काही समजतंय ते पोलिसांसमोर ठेवणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीमसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.